दरम्यान Vidarbha तल्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या शहरामध्ये Raj Thackeray यांचा दौरा असणार आणि कुठल्या कशा प्रकारे त्या तारखानुसार त्याचा तपशील आहे तो ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. गोंदिया भंडारा 21 ऑगस्टला राज तिथे असतील, तर गडचिरोली चंद्रपूरला 22 ऑगस्टला, वणी आणि वर्ध्यामध्ये 23 ऑगस्ट, नागपूर अमरावतीमध्ये 24 ऑगस्टला Raj Thackeray यांचा दौरा असणार. वाशिम अकोलामध्ये 25 ऑगस्टला राज यांचा दौरा असेल. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांचा हा दौरा 21 तारखेपासून 26 तारखेपर्यंत आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी चंद्रपूरहून आमचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेलेले आहेत. अनवर, चंद्रपूरमध्ये सुद्धा Raj Thackeray येणार आहेत, काय प्रकारची तयारी चंद्रपुरात केली जाते मनसेच्या वतीने?
नक्कीच आपण बघितलं की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या डोळ्यासमोर ठेवून Raj Thackeray यांचा दौरा Vidarbha त होत आहे. चंद्रपूरच्या ND हॉटेलमध्ये त्यांचं ते उपस्थित राहणार आहे. दुपारी 3 वाजता ते कार्यकर्ते मनसे सैनिक आहेत त्यांच्यासोबत संवाद साधणार आहे, त्यांची बैठका घेणार आहे आणि त्यानंतर कोण इच्छुक उमेदवार आहे, काय आहे ते निर्णय ते घेतील आणि जे सभावर लढण्यासाठी त्यांनी जे पुकार दिला आहे त्यामुळे आता मनसे सैनिक आहे यांच्यामध्ये ही उत्सुकता आहे की विधानसभेमध्ये आम्हाला तिकीट मिळण्यात यावी म्हणून.
जी
त्यानंतर ते चंद्रपूरवरून जे आपला गडचिरोली आहे सकाळी येणार आहे 22 तारखेला, दुपारी चंद्रपूरला येणार आहे आणि 23ला जे राजू उंबरकर आहे त्यांनी पण चांगली व्यवस्था.
अनवर, मात्र आपण सातत्यानं जर पाहायला गेलं तर सहसा Raj Thackeray हे Vidarbha आणि Vidarbha तल्या पट्ट्यामध्ये कमी दिसतात, त्यामुळे मनसेचा प्रभावही या भागामध्ये तितकासा नाही असं बोललं जातंय. त्या अनुषंगानं जर आता Raj Thackeray यांचा हा भव्य दौरा जो Vidarbha त आखला गेलेला आहे, तर काय प्रकारचं तयारी तिथे केली जाते, काय प्रकारची आणि शक्ती प्रदर्शन मनसेच्या वतीनं केलं जाऊ शकतं का चंद्रपुरात?
नाही, आपण जे बोललो आहे ते एकदम बरोबर आहे, कारण की Vidarbha मध्ये मनसेचे खूप कमी प्रमाणावर इथं कार्यकर्ता आहे आणि चंद्रपूरमध्ये देखील कार्यकर्ता खूप कमी आहे. परंतु जे शक्ती प्रदर्शनाचा विषय आहे ते आपल्याला इथं फारसा दिसणार नाही आहे, कारण की या अगोदरही 19 मध्ये Raj Thackeray आले होते तेव्हाही त्यांनी एक साधारण बैठक घेतली होती आणि जे मनसे सैनिक आहेत त्यांच्यासोबत संवाद साधला होता.
जी जी या बैठकीअंती काय निर्णय होतो का, उमेदवाराची घोषणा होते का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आणि
आपण या संपूर्ण दौऱ्यावर आपली नजर अशीच ठेवा. तुर्तास धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Raj Thackeray यांचा Vidarbha दौरा आहे, त्यामुळे तिथे आता Vidarbha मध्ये मनसेच्या वतीनं काय तयारी करण्यात येते आहे त्या संदर्भात आमचे प्रतिनिधी माहिती देत होते.